आली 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 पारू शाळेला, ओ आली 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 पारू शाळेला. शिक्षणाचा शिक्षणाचा शुभारंभ झाला, अज्ञानावर प्रहार हा पहिला. होय, आली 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 पारू शाळेला, ओ आली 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 पारू शाळेला. बाई गुरुजींच्या मुखी मायेचा झरा, लाजरी बुजरी पारू लागली बोलू तरतरा. बाई गुरुजींच्या मुखी मायेचा झरा, लाजरी बुजरी पारू लागली बोलू तरतरा. ओढ शाळेची, ओढ शाळेची लागली मनाला, केले दंडवत.
आठवणी खास राहिली पाहिजे आणि त्या मुलांना पण शाळेची ओढ लागली पाहिजे आणि त्या ओढीतनं त्याचं शिक्षण हे चांगलं झालं पाहिजे. केंद्र शासनाचा प्रोजेक्ट आहे, हा उपक्रम आहे की ह्या एप्रिलपासून तर जूनपर्यंत ह्या 3 महिन्याचा हा एक कार्यक्रम आहे शाळापूर्व तयारी म्हणून, की जेव्हा मूल जेव्हा जूनमध्ये पहिलीत येईल तर पहिलीत येण्याच्या अगोदर त्याच्या काही बेसिक गोष्टी, त्याच्या मूलभूत क्रिया काहीतरी थोड्याशा कंप्लीट झाल्या पाहिजे, त्याला पुस्तकाची ओळख झाली पाहिजे. आणि त्या उद्देशानेच आपण हा मेळावा क्रमांक 1 आणि मेळावा क्रमांक 2 असा आपण साजरा करतो.
होय, आली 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 पारू शाळेला, हो आली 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 पारू शाळेला. खेळ गाणी गोष्टींमुळे सरली भीती, क्षमतांच्या सागरात डुंबली किती. खेळ गाणी गोष्टींमुळे सरली भीती, क्षमतांच्या सागरात डुंबली किती. निसर्ग सारा, निसर्ग सारा तिचा मित्र झाला, केले आपलेसे वाऱ्या पावसाला. होय, आली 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 पारू शाळेला, हो आली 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 पारू शाळेला.
पूर्ण नाव सांग. प्रज्ञा विनोद इंगळे.
शिक्षणाचे बीज मनी रुजले, बालफुल शाळेमध्ये फुलू लागले. मूल्य शिक्षणाचे बीज.
कलर आहे हा वाला कुठला कलर आहे?
दीदी सांगा, दीदी कोणता रंग आहे? हा, यातला गोल कोणता आहे? गोल.
हा कुठला आहे? हा गोल आहे, हा काय? हा कुठला आकाराचा आहे?
हा, तुम्ही कोण कोण असता घरामध्ये ग? तू असते, तुझ्यासोबत पप्पा आहे, मम्मी, अजून कोण आहे घरात? दादा आहे का? काय नाव दादाचं? विशाल. आणि अजून दुसरं दादा?
गाय बघ, गाय गाय. Very good. घोडा दाखव, घोडा.
आणि मेंढी? मेंढी मेंढी. दूध कोण देतं आपल्याला? दूध कोण देतं? बोल ना प्रज्ञा.
दुकानदार आहे ना.
घड्याळ.
शाबास.
हे काय आहे मग? घड्याळ. बघ या घड्याळावर काय काय आहे बघ. 1, 2, 3, 4, 5. बघ याच्यामध्ये खूप सारं मनी आहे. चला बरं आपण मनी मोजूया. तुला मोजता येते का? मोज बरं. 1, 2, 3.
बालफुल शाळेमध्ये फुलू लागले. हक्क आपुला, हक्क आपुला तिला मिळाला. नाही
सुरेश विष्णू काळे.
मार त्याला मार.
विकासाच्या प्रवाहात घेऊनी उड्या, झुगारील पारू आधाराच्या कुबड्या, विकासाच्या प्रवाहात.
काळे.
हा बा, हा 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 नाही, नाव सांग, नाव सांग.
नाव सांग ना तुझं.
काय रे तू मग? हा, हे बघ रे, याचा आकार कसा रे? गोल आहे का रे? हा बघ बरं, गोल कोणता आहे? हा गोल आहे. हो. आणि त्रिकोणी कुठे रे? त्रिकोणी त्रिकोणी त्रिकोणी. हो बरोबर ना, त्रिकोणी. वा शाबास.
गोबी. हे काय? बटाटा.